नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी स्पर्धक एट या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सामान्य ज्ञान प्रश्नांची महत्त्वाची सिरीज सुरू केलेली आहे. याआधी चार व्हिडिओ टाकून झालेले आहे, ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट बघू शकतात. हा पाचवा पार्ट घेऊन येत आहो. मित्रांनो, रेल्वे भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि एम पी एस सी अशा अनेक स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न विचारात घेऊन ही सिरीज बनवण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रश्नांबद्दल किंवा प्रेझेंटेशनबद्दल काही तुमच्या मनात थोडीही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला मार्ग दाखवू शकता, जेणेकरून पुढील व्हिडिओत आणखी सुधारणा करून तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. चला तर मग प्रश्नाला सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण वीस प्रश्न पाहणार आहोत. चला मग वेळ वाया न घालवता प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, दंतक्षय रोखण्यासाठी कोणते खनिज द्रव्य उपायकारक ठरते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे फ्लोरीन. पुढील दुसरा प्रश्न आहे, माहीमची खाडी कोणत्या नदीवर आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मिठी नदी. पुढील तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे अहिल्यानगर. मित्रांनो, अहिल्यानगर हे अहमदनगर जिल्ह्याचे नवीन नाव आहे. पुढील चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती? या प्रश्नाचे उत्तर आहे पानझडी वृक्षांची वने. पुढील पाचवा प्रश्न आहे, भारतीय जंगल सर्वेक्षण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे डेहराडून. पुढील सहावा प्रश्न आहे, भारतीय वन सर्वेक्षण किती वर्षांनी होते? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन वर्षांनी. पुढील सातवा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या किती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे एकशे एकवीस कोटी. पुढील आठवा प्रश्न आहे, नवीन इसापूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे यवतमाळ जिल्ह्यात. पुढील नववा प्रश्न आहे, क्षयरोगाच्या जीवाणूचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी अठराशे ब्याऐंशीमध्ये लावला. पुढील दहावा प्रश्न आहे, एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्रामध्ये किती तालुके होते? या प्रश्नाचे उत्तर आहे दोनशे एकोणतीस तालुके. पुढील अकरावा प्रश्न आहे, पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत महाराष्ट्रामध्ये किती तालुके आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे तीनशे अठ्ठावन्न तालुके. पुढील बारावा प्रश्न, भारतातील बॅरन ज्वालामुखी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे अंदमान निकोबार. मित्रांनो, अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशाच्या नवीन राजधानीचे नाव हे श्री विजयपुरम असे ठेवण्यात आलेले आहे आणि जुनी राजधानी ही पोर्ट ब्लेअर होती, इथे हे लक्षात ठेवा. पुढील तेरावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या वर्षी केला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठला. पुढील चौदावा प्रश्न आहे, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढील पंधरावा प्रश्न आहे, केक आणि पाव यांना सच्छिद्र व हलके बनवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट.
पुढील सोळावा प्रश्न आहे, चंद्राचा किती टक्के भाग हा पृथ्वीवरून दिसतो? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे एकोणसाठ टक्के. पुढील सतरावा प्रश्न आहे, पॅराद्वीप हे बंदर कोणत्या राज्यात स्थित आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ओडिसा राज्यात. पुढील अठरावा प्रश्न आहे, नाबार्ड बँकेची स्थापना कधी करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला. पुढील एकोणीसावा प्रश्न, जी एस टी स्वीकारणारा पहिला देश कोणता? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे फ्रान्स. पुढील विसावा व शेवटचा प्रश्न, जी एस टी लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? जी एस टी लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे आसाम. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.